संसारात या पाच गोष्टी असतील तर नवरा बायकोचा घटस्फोट कधीच होणार नाही. घटस्फोट हा विषय सध्या कॉमन असला तरी त्याचे मानसिक, सामाजिक, आर्थिक, भावनिक पडसाद सगळ्या काळात सारखेच असतात. तुम्ही कितीही आधुनिक असला तरी सोबतीची गरज प्रत्येकाला लागते. जोडीदाराची भूमिका त्यात महत्वाची असते. त्यात वितुष्ट येऊ नये म्हणून महत्त्वपूर्ण गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. सद्यस्थितीमध्ये किमान 10 ते 15 घरांमागे एका घरात घटस्फोट झाल्याचे ऐकू येते. पूर्वी हे प्रमाण 100त एखाद दुसरे असेल. निदान भारतात तरी कुटुंब व्यवस्थेचा पाया भक्कम होता, आजही आहे. ज्या ठिकाणी द्वेष, तिरस्कार, मारहाण, विवाहबाह्य संबंध या गोष्टी असतात तिथे नाते टिकणे कठीण असते. परंतु नवरा बायकोचा अहंकार, बदलती आर्थिक गणिते आणि एकमेकांना समजून घेण्याचा अभाव अशी कारणे असल्यास नात्यांमधील दरी वाढताना दिसते. आपल्या धर्मग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये पती पत्नीच्या नात्याबद्दल बरेच काही सांगितलेले आहे, बरीच उदाहरणे दिलेली आहेत, बरेच व्रतवैकल्य सांगितलेले आहेत. त्या व्रतवैकल्यातून, त्या पुराणातील कथांमधून पती पत्नीचे नाते कसे दृढ होईल, कसे ते नाते आयुष्यभर टिकून राहील याविषयी बरीचशी माहिती सांगितलेली आहे. तसेच आपण त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टी जर पती पत्नींनी टाळल्या तर त्यांचे संस्कार, झालेले संस्कार, त्यावरून त्यांचा संसार कधीच मोडणार नाही. एक लक्षात असू द्या, तुमच्या वैयक्तिक गोष्टी, विशेषतः नवरा बायकोमधील गोष्टी तुमच्या जवळच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करू नका. तुमचे खाजगी आयुष्य खाजगीतच राहू द्या. सगळ्या गोष्टी जग जाहीर होऊ देऊ नका. लोकांना तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करण्याची संधी देऊ नका. कारण तुम्ही तुमच्या आयुष्यातील वैयक्तिक गोष्टी जर जग जाहीर केल्या तर नक्कीच लोकांना तुमच्या आयुष्यामध्ये हस्तक्षेप करण्याची संधी प्राप्त होऊ शकते.
प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी गुणदोष असतातच. पती पत्नीने एकमेकांच्या गुणांचे कौतुक चार चौघात करावे, पण दोष जे आहेत ते दोष मात्र एकांतात सांगावे. तसे केल्यामुळे दोघांच्या मनामध्ये एकमेकांबद्दल आदर वाढतो आणि आपण चुकलो तरी आपला जोडीदार आपल्याला साथ देणार हा विश्वास वाढतो. जर पती पत्नी दोघेही रागीट स्वभावाचे असतील तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला एक काळजी घ्यायला पाहिजे, कारण अशा वेळेस अशा रागीट स्वभावाच्या पती पत्नींमध्ये आयुष्यात कधीही शांती आणि आनंद येऊ शकत नाही. त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये संघर्ष वितुष्ट निर्माण होते. यासाठी एक जण रागावलेला असताना दुसऱ्याने मौन बाळगावे. राग निवळला की परिस्थिती बदलेल, पण शब्दाला शब्द देण्याची चूक अजिबात करू नका. पती पत्नीच्या नात्यामध्ये जेवढे प्रेम असते तेवढाच आदर महत्वाचा असतो. जर ते एकमेकांना सन्मानाने वागत असतील तर मात्र त्यांच्या संसारामध्ये आनंद हा आनंदच आहे, परंतु ते एकमेकांना सन्मानाने वागवत नसतील, पदोपदी अपमान करीत असतील तर असे नाते फार काळ टिकू शकत नाही आणि टिकले तरी ते नाते कोणा एकाच्या तडजोडीमुळे टिकते आणि अखेरीस तुटते. आणखी एक म्हणजे पती पत्नीचे नाते विश्वासावर आधारित असते. जर ते खोटे बोलत असतील किंवा एकमेकांपासून काही गोष्टी लपवीत असतील तर मात्र त्यांच्या नात्याचा पायाच डळमळीत होतो. अशा परिस्थितीमुळे त्यांचे नातेही संपुष्टात येते. जोडीदाराशी जितके मित्रत्वाचे नाते दृढ कराल तेवढे तुमचे आयुष्य सुखी आणि यशस्वी होईल. कारण वैज्ञानिक संशोधनातही सिद्ध झाले आहे की करिअरमध्ये यशस्वी होण्यामागे संसार यशस्वी असणे हे मुख्य कारण आहे. चला तर मग आपणही यशस्वी नात्याकडे आणि यशस्वी करिअरच्या दिशेने आपले पाऊल टाकूया. धन्यवाद.